तर नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी मी आज बनवणार आहेत भोपळ्याचे भजी. तर बघा, मी तर अर्ध्यातला पण अर्धा भोपळा घेतलेला आहे, ते आपण या किसणीने आपण खिसून घ्यायचं आहे. साल काढून खिसून घ्यायचं आहे आपल्याला. मी अशा प्रकारे जी साल काढून घेतली, आता आपण खिसून घेऊया. तर बघा, मी अशा पद्धतीने भोपळा खिसून घेतला. आता यामध्ये आपल्याला बेसन ॲड करायचे. एक दोन वाटे मी बेसन यामध्ये ॲड केलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे. मीठ पण टाकून घेतलं आपण यामध्ये. आता ओवा आहे ना, आपल्याला क्रश करून टाकायचं आहे. जर आपण ओवा क्रश करून टाकला ना तर ओव्याला छान सुगंध येतो. दोन चिमट मी सोडा टाकून घेतला. आता आपल्याला पाणी मिक्स न करताच मळायचं आहे, पाणी मिक्स करायचं नाही, कारण ऑलरेडी आपला भोपळा जे आहे ते भरपूर पाणी असतं त्यामध्ये. आणि मिक्स करून झाल्यावर पाणी आपल्याला जर लागलं तर थोडंसं ॲड करायचं आहे, नाहीतर आधी आहे असंच मिक्स करून घ्यायचं. बघा, मी अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. आता सॉरी हां, माझ्याकडून मिरची टाकायची विसरली होती, मी नंतर मिरची टाकून मिक्स केली. तुम्ही मिरची नक्की मिक्स करा याच्यामध्ये, छोटे छोटे तुकडे करून. आणि थोडंसं पाणी लागलं होतं, मी एकदम नॉर्मल पाणी घेऊन नंतर मळून घेतलं आहे. आता पीठ तर आपलं रेडी झालेलं आहे. आणि इकडे तेल पण गरम करायला ठेवलं आहे. पीठ पीठ मळायला आपण चालू केलं की तेल पण आधी गरम करायला ठेवायचं, म्हणजे आपलं पीठ रेडी होईपर्यंत आपलं तेल गरम होऊन निघतं. तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण चेक पण केलेलं आहे. आता मी एक तुम्हाला सिक्रेट सांगते काय, आपण तेल जास्त गरम नाही होऊ द्यायचं. तेल जर आपलं जास्त गरम झालं तर आपली भजी जे आहेत ते फक्त वरून वरूनच तळले जातात, आतून तसेच कच्चे राहतात. त्यामुळे तेल एकदम म्हणजे नॉर्मलपेक्षा थोडंसं कडक करायचं आहे आणि मग आपले भजी जे आहेत ते आपण सोडून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी भजी तळून घेतले आहेत. तेल आपलं भरपूर गरम झालेलं आहे, त्यामुळे मी गॅस कमी केला आणि गॅस कमी करूनच आपल्याला भजी सोडायचे आहेत. आणि नंतर आपण ज्यावेळेस आपले पूर्ण भजी सोडून होतील त्यावेळेस आपण गॅस फुल करायचा आहे.
आता ज्यावेळेस आपण भोपळ्याचे भजी बनवतो ना त्यावेळेस ना भोपळ्याचे भजी जे आहेत ते पटकन करपून जातात आणि आपण जे कांदा भजी बनवतो ते पटकन करपत नाही. भोपळ्याच्या भजीसाठी आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. त्या पद्धतीने मी दुसरा पण घाणा काढून घेतला आहे. हे बघा, माझे तर भजी रेडी आहेत. आता मग वाट कशाची बघताय तुम्ही, लागा तयारीला. माझे तर भजी रेडी आहेत बाबा. चला तर मग माझ्या पद्धतीने ही भजी एकदा नक्की ट्राय कर करा. शंभर टक्के मी सांगते की भजी खूप छान होतात भो भोपळ्याचे. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि हो, विसरू नका, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, सोबतच शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग बाय.